अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. भक्तगण हो, या भागात आपण शिरोळचे भोजनपात्र याबद्दल जाणून घेणार आहोत. कृष्णा नदीच्या उत्तरेस कोल्हापूर संस्थानात शिरोळ नावाचे गाव आहे. द्वितीय अवतारी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज तेथे भिक्षेसाठी गेले. तेथे एक दत्तभक्ती परायण परंतु दरिद्री ब्राह्मण राहत असे. त्याची भार्या दत्तभक्त होती. त्यांच्या उद्धारासाठी श्री नृसिंह सरस्वती महाराज भिक्षेच्या हेतूने तेथे गेले. यतीला भिक्षा हेच उपजीविकेचे साधन. लक्ष्मीपती असूनही भिक्षेसाठी गावात गेले. उजव्या हातात ब्रह्म, धेनू, नाग, शंख आणि परशुमुद्रा या पाच मुद्रा बांधलेला दंड आणि डाव्या हातात भिक्षापात्र घेऊन हळूहळू शांतपणे ब्राह्मणाच्या घरी गेले. ओम ह्रीम असा उच्चार केला. तो शब्द ऐकल्यावर ब्राह्मणी बाहेर आली. यतीच्या दर्शनाने वर येणारे प्राण पुन्हा मिळविण्यासाठी म्हणाली, आपण यावे यावे, आपले स्वागत असो. या दर्भासनावर बसावे, हे पाय धुण्यासाठी, याचा स्वीकार व्हावा. श्री यती महाराजांनी पाय धुतले, पवित्र पाण्याने कमंडल भरले, यथाविधी आचमन केले आणि दर्भासनावर बसले. त्या सतीने श्रीचरण तीर्थ घेतले, त्यांची पूजा केली. आपल्या अंगावर तीर्थ शिंपडून आणि प्राशन करून ती कृतार्थ झाली. त्या ब्राह्मणीने श्री गुरूंचे त्रैलोक्य सुंदर स्वरूप तटस्थतेने बराच वेळ निरखून पाहिले, तरी सुद्धा तिचे समाधान झाले नाही. ती बोलू लागली, साधूंच्या आगमनाने आमच्यासारख्या पामरांचे कल्याण होते. आपणासारखे साधू घरदार रूपी अंधकुपात गुरफटलेल्या आम्हावर अनुग्रह करीत असतात. गृहस्थाश्रमीच्या घरी सदा संतुष्ट असलेल्या साधूंचे अगदी थोडा वेळही वास्तव्य आश्रमास पवित्र करणारे असते. दीनवत्सल महात्मे देवापेक्षाही फार श्रेष्ठ असतात. साधूंच्या ठिकाणी देव वास्तव्य करतात, म्हणून ते साधूंच्या पूजेने संतुष्ट होतात.
सत्पुरुषांच्या दर्शनाने पापराशी नष्ट होतात. त्यांना नमस्कार केल्याने कल्याण होते. त्यांच्या पूजनाने अविनाशी ब्राह्मण पदाची प्राप्ती होते. सत्पुरुषांची पायधूळ मानसिक आणि शारीरिक दुःख दारिद्र्याचा नाश करते, संपत्ती देते, जन्ममरण नाहीसे करते आणि मनोरथांची परिपूर्ती करते. मानव प्राण्यामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, त्यात कर्मनिष्ठ श्रेष्ठ, त्यापेक्षा उपासक श्रेष्ठ, त्याहून आपणासारखे साक्षात विष्णू स्वरूप आत्मज्ञानी श्रेष्ठ असतात. संन्यासी म्हणजे साक्षात विष्णूची चालती बोलती मूर्ती. आपण भोजन केल्याने त्रैलोक्यातील सर्व प्राण्यांनी भोजन केल्याचे श्रेय प्राप्त होते. संन्यासी ज्या घरातून भिक्षा न मिळाल्यामुळे परांगमुख होतात ते घर म्हणजे साक्षात अरण्यच. ज्याच्या घरी संन्यासी उपाशी राहील त्या गृहस्थाचा सर्वस्वी घात होतो. शिजवलेल्या अन्नाची भिक्षा मागणाऱ्यांमध्ये ब्रह्मचारी आणि संन्यासी मुख्य समजावेत. त्यांना अगदी थोडी भिक्षा वाढली तरी पुण्यकारक असते. ब्रह्मचारी आणि यती या दोघांना भिक्षा दिली नाही तर गृहस्थाश्रमी माणसाला पाप लागते. हे सर्व माहीत असून सुद्धा मज मंदबुद्धीची आपणास अशी विनंती आहे की पतिराजांचे काही कारणास्तव बाहेर जाणे झाले आहे. अतिथींचे ते पूर्ण भक्त आहेत. ते लवकरच परत येतील. ते परत येईपर्यंत कृपाळू महाराजांनी येथे थांबावे. यती आल्याबरोबर भिक्षा घालणे योग्य. तथापि माझी विनंती आहे की आपणाकडे पाहिल्यावर माधुकरी हेच साधन आपले असेल असे वाटत नाही, म्हणून मी आपणास थांबण्याची विनंती केली. यातून आपली इच्छा असेल तसे वागावे. पती घरी येण्यापूर्वी भिक्षा घाल अशी आज्ञा झाल्यास तसे मी करीन. श्रींनी याप्रमाणे प्रेमळ आणि उदार असे साध्वीचे बोलणे ऐकून आणि हिच्या पतीला माझ्या दर्शनाची योग्यता अजून आलेली नाही असा विचार करून लोकांच्या हृदयात वास करणारे प्रत्यक्ष श्रीहरिरूप आणि भगवान दत्त महाराज त्या पतिव्रतेला म्हणाले, दुपारच्या वेळेला भुकेची व्याधी आम्हासही उपद्रव देते. त्याचा वैद्य म्हणजे गृहस्थाश्रमाचे घर आहे. म्हणून दैवाने मिळालेली भिक्षा हेच याचे औषध आहे. हे साध्वी, शरीर हे व्रणासारखे आहे. भिक्षान्न हाच त्याचा लेप आहे.
मी वासना जिंकली असल्याने अन्नविषयी हे नीरस, हे मिष्ट, हे थोडे इत्यादी विचारही मी करीत नसतो. मी भुकेलेला आहे. तुझ्या घरात काहीतरी स्वयंपाक तयार आहे, म्हणून तू मला लवकर भिक्षा घाल. आम्ही शिजवलेल्या अन्नाचे अधिकारी आहोत. असंतोषी यतीने एखाद्या गृहिणीने वाढलेले अन्न अगर इतर कोणताही पदार्थ जर टाकला तर तो यती संन्यासी धर्माचे उल्लंघन करणारे होते आणि त्यामुळे तो अधोगतीला जातो. साध्वी श्री गुरूंना म्हणाली, काढणे, दळणे, चूल पेटविणे, पाणी आणणे आणि केर काढणे या पाच कारणांनी घडणाऱ्या ज्या पाच हिंसा आहेत त्यांचा दोष घालविण्यासाठी वैश्वदेव केला पाहिजे, पण तो झाला नाही. तथापि वैश्वदेवाकरता वेगळे अन्न काढून आपणास भिक्षा वाढते. मी जोंधळ्याच्या कण्या शिजविल्या आहेत, पण घरात पत्रावळ सुद्धा नाही. आपण क्षणभर थांबावे, मी लवकर पत्रावळी घेऊन येते. ते साध्वीचे शब्द ऐकताच श्री महाराजांनी अंगणातून एक मोठी शिळा घरात आणली. पाण्याने धुवून स्वच्छ करून ठेवली. त्याखाली चौकोनी मंडळ करून घेतले. त्या मंडळावर प्रोक्षण केलेली शिळा ठेवली. तिच्यामध्ये ओंकारयुक्त आठ पाकळ्यांचे कमळ काढले आणि ब्राह्मणीला म्हणाले, या पवित्र पात्रात भिक्षा वाढा. सतीने त्यांची आज्ञा ऐकून शिळापात्रात जोंधळ्याच्या कण्या वाढल्या. अपोषण घेऊन संन्यासी रूपात आलेल्या साक्षात भगवान श्री दत्तात्रेयांनी पात्रात वाढलेल्या कण्या खाण्यास आरंभ केला. श्रीहरी भिक्षा भक्षण करून तृप्त झाले. त्यांनी हातपाय धुतले, आचमन केले आणि तेथेच ते अंतर्धान पावले. वेदांना सुद्धा ज्यांची लीला समजत नाही त्या भक्तांचे मनोरथ तात्काळ पुरविणाऱ्या आणि अरिष्ट हरण करणाऱ्या त्या श्रीहरीव करणाऱ्या त्या श्रीहरींचा त्रिवार जय जयकार असो. प्रत्यक्ष श्रीहरीच अतिथी भोजन करून संतुष्ट झाले, यात सर्व प्रकारचे कल्याण आले. मग स्वतंत्र आशीर्वाद देण्याची आवश्यकता ती काय? जसे एखाद्या सहनशील शांत साधूला पीडा दिली असता त्याचा पडताळा येतोच, मग शापवाणीच्या रूपाने त्याचा कोप प्रकट करण्याची जरुरी असते काय? नंतर त्या साध्वीचे पती घरी आले. त्यांनी सर्व वृत्तांत ऐकला. भगवान दत्तप्रभूंची बोटे उमटलेली ते महाशिळा पात्र पाहताच प्रत्यक्ष श्री दत्तच आपल्या घरी येऊन भिक्षा घेऊन गेले याचा त्यांना हर्ष झाला. तरी पण त्यांच्या दर्शनाचा लाभ झाला नाही, म्हणून मी करंटा आहे, माझा धिक्कार असो असे म्हणू लागले. काय आश्चर्य हे! स्त्रियांना स्नान संध्यादी कोठे आहेत? वेदाध्ययन कोठे आहे? तप इत्यादी तरी कोठे आहे? इतके असून माझ्या पत्नीवर ईश्वराची कृपा झाली. मला जरी ईश्वर दर्शन घडले नाही तरी माझ्या पत्नीला भगवान दत्तप्रभूंचे दर्शन झाल्यामुळे मी सुद्धा तिच्या योगाने धन्य झालो. ते सांप्रत तरी आनंद देणारेच आहेच, पण यानंतरच्या काळी सुद्धा आमचे कल्याण होणारे आहे. कारण संतांचे भगवंतांचे जे दर्शन होते ते भूत भविष्य वर्तमान काळी सर्वदा आपले मंगल आहे याचे द्योतक असते. मारणाऱ्या, शाप देणाऱ्या, निष्ठुर बोलणाऱ्या आणि जळफळणाऱ्याही अतिथींचा तो परमेश्वर आहे असे समजून सत्कार करावा. त्यांच्या सत्काराने सुद्धा ईश्वर संतुष्ट होतो असे ते ब्राह्मण म्हणाले. त्यानंतर त्या ब्राह्मणांनी दररोज आपल्या घरी त्या भोजनपात्राची पूजा केली आणि कृतकृत्य झाले. सांप्रत भगवान दत्त महाराज अर्थात श्री नृसिंह सरस्वतींची बोटे उमटलेली ती भोजनपात्ररूपी शिळा त्या ब्राह्मणांच्या वंशजाकडे आहे. तेव्हापासून त्या ब्राह्मणाच्या वंशावर श्री लक्ष्मीची कृपा आहे. निष्काम सेवा करणाऱ्या भक्तांना श्री दत्त महाराज दर्शन देतात. अंतर्यामी स्वरूप श्री दत्तांनी बुद्धीला प्रेरित केल्यामुळे परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ Tembe Swami महाराज यांनी शिक्षात्रयी नावाच्या ग्रंथातील पहिला कुमार शिक्षा नावाचा ग्रंथ श्री कार्तिक स्वामींच्या पर्वतावर रचला. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती उर्फ Tembe Swami महाराजांच्या कृपेने शिरोळ गावातील भिक्षापात्राचे महत्त्व कुमार शिक्षा या ग्रंथात सविस्तरपणे आलेले आहे. आपणही सहाशे वर्षानंतरही प्रत्यक्ष श्री दत्त महाराजांची बोटे उमटलेले भिक्षापात्राचे दर्शन घेऊन धन्य धन्य होऊया. नुकतेच शिरोळच्या भोजनपात्र मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण झालेला आहे. नृसिंहवाडी प्रमाणेच मंदिराच्या भिंतीस रौप्य पत्र्यावर भिक्षा घालणाऱ्या ब्राह्मणीची प्रतिमा आणि श्री गुरु भिक्षा घेत असताना दिसत आहेत. या ठिकाणी श्री गुरु तृप्त होऊन आशीर्वाद देऊन गेले.
त्यामुळे येथे मागितलेली कुठलीही सांसारिक, भौतिक, आध्यात्मिक भिक्षा श्री गुरु देतातच अशी दत्तभक्तांची ठाम श्रद्धा आहे. त्यामुळे भक्त येऊन श्री गुरुचरणी कामनेचे दान मागतात. धनधान्ये ना सदनी ना भोजन पात्र, जाड्या भरड्या कणिका आधार मात्र. आरे पाती त्या प्रेमे अमृत सती हस्त, प्रकटे करतल ठसे पाषाणी दत्त. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ या तालुक्याच्या गावी श्री सद्गुरू दत्तात्रयांचा द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचे भोजन पात्र मंदिर आहे. कृष्णा प्रयाग संगमी स्वामी तरुतळी एके दिवशी आले. भाक्षे शिरोळी कर्णिकद्वारी जाऊनी माध्यान्हकाळी भिक्षा म्हणवुनी बोले गुरुचंद्र मौळी. असे महान शिरोळ दत्त महाराजांचे पवित्र आणि पावन क्षेत्र. गुरुचरित्र या महान ग्रंथामध्ये याचे वर्णन शिरोळ नाम ग्रामाशी विप्र एक परियेशी गंगाधर नामेशी वेदरत होता जाण अशा प्रकारे आलेले आहे. या गंगाधर ब्राह्मणाच्या पत्नीने आपल्या गृहद्वारी स्वामी महाराज भिक्षेस आलेले पाहिले आणि त्यांनी प्रेमाने आणि भक्तीने जोंधळ्याच्या शिजवलेल्या कण्यांनी भिक्षा वाढली. घरी पात्र नसल्यामुळे स्वामी महाराजांनी त्यांच्या अंगणातील एका पाषाणावर अतिप्रेमाने मिटक्या मारून त्या कण्या खाल्ल्या आणि त्या पाषाणावर आपल्या हातांची शंख, चक्र, पद्म चिन्हांनी युक्त अशी पाच बोटे उमटवली. ती आजही पाषाणावर दूध घातल्यावर पूर्णपणे दिसतात. स्वामी महाराजांनी त्या साध्वी स्त्रीस या पाषाणाची नित्य त्रिकाळ पूजा अर्चा करण्यास सांगितले. हा काळ शके तेराशे चौसष्ट ते तेराशे शहात्तरचा तेव्हापासून आजतागायत ही पूजा अर्चा सुरू आहे. या काळी श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी माध्यान्ह काळी भोजन केले, म्हणून या मंदिरास भोजन पात्र मंदिर म्हणतात. त्यामुळेच इथला दत्त जन्मकाळ माध्यान्ह काळी करण्याची प्रथा आहे. सांगली मार्गे श्री क्षेत्र नृसिंहवाडी या दत्तक्षेत्रात जाताना रस्त्यात शिरोळ हे क्षेत्र लागते. नृसिंहवाडीपासून हे क्षेत्र सहा किलोमीटर अंतरावर आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भक्तगण हो, या आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, यात आपल्याला सगळे भाग पाहायला मिळतील. आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.